नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण dhaba style methi matar malai करणार आहोत आणि तेही फक्त दहा मिनिटांमध्ये. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. तर मेथी मटर मलाई करण्यासाठी सगळ्यात आधी या कढईमध्ये मी एक ते दीड ग्लास पाणी गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा छोटा चमचा मीठ व अर्धा छोटा चमचा साखर घालायची आहे आणि एक वाटी फ्रेश मटर घालायचे आहेत. आणि हे मटर या पाण्यामध्ये आपल्याला उकळवून घ्यायचे आहेत, म्हणजे शिजवून घ्यायचे आहेत. पाण्यामध्ये मीठ व साखर घातल्यामुळे मटरचा जो रंग आहे तो छान हिरवाच राहतो. तर इथे बघा आपले मटर जे आहेत ते व्यवस्थित शिजलेले आहेत. तर आता हे मटर काढून घेऊया. इथे मी एक जुडी मेथीची भाजी स्वच्छ निवडून घेतली आहे. यामध्ये मेथीच्या कोवळ्या काड्यासुद्धा घेतल्या आहेत. आता ही स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची जी भाजी आहे किंवा मेथी आहे ती आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे. बघा, मेथी घेताना शक्यतो जास्त मोठ्या पानाची घेऊ नका, कारण ती मेथी जी आहे ती कडवट लागते आणि त्यामुळे आपली भाजी कडवट होऊ शकते. त्यामुळे बारीक पाने असलेली किंवा मध्यम आकाराची पाने असलेली मेथी आपल्याला घ्यायची आहे. तर बघा आपली मेथी जी आहे ती छान बारीक कापून झालेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कापून घेतला आहे, तो घालायचा आहे. आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचे लांबसर असे तुकडे करून घेतले आहेत, ते याच्यामध्ये घालून घेऊया आणि मिक्सरवरती याची एकदम बारीकसर अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तर इथे बघा आपली टोमॅटो, लसूण आणि आल्याची पेस्ट इथे तयार आहे. मेथी मटर मलाई करण्यासाठी सगळ्यात आधी कढईमध्ये एक पळी तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये बारीक कापून घेतलेली मेथी घालायची आहे आणि ही मेथी आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे, हिचा कच्चेपणा दूर होईपर्यंत. तर बघा साधारण एक दोन एक मिनिटे ही मेथी इथे मी परतून घेतली आहे आणि आपली मेथी व्यवस्थित अशी परतून झाली आहे. आता ही मेथी काढून घेऊया. तर dhaba style methi matar malai करण्यासाठी या कढईमध्ये आपण तीन पळी तेल घालून घेऊया. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. जिरे व्यवस्थित तडतडले की याच्यामध्ये काही खडे मसाले आपण घालून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन तमालपत्र, दोन ते तीन लवंगा, एक अख्खी वेलची आणि एक इंच दालचिनीचा तुकडा घातला आहे. त्याच्यानंतर दोन ते तीन बारीक कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या व एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापलेला. आता हा कांदा छान लालसर गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे बघा आपला कांदा मस्त गुलाबीसर रंगाचा परतून झाला आहे. तर आता याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा धनेपूड घालायची आहे आणि हे सर्व मसाले या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचे आहेत. हळद, लाल तिखट, धनेपूड व्यवस्थित परतून झाली की आपण तयार केलेली जी टोमॅटो, लसूण, आल्याची जी पेस्ट आहे ती याच्यामध्ये घालणार आहोत. टोमॅटोची पेस्ट या भाजीमध्ये घातल्यामुळे मेथीचा जो कडवटपणा आहे तो कमी होतो आणि शिवाय भाजीची चवसुद्धा अप्रतिम अशी होते. आता ही टोमॅटोची पेस्ट या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
पेस्ट व्यवस्थित मिक्स करून झाली की याच्यावरती झाकण ठेवून मीडियम ते स्लो गॅसवर एक ते दीड मिनिटे ही पेस्ट आपण शिजवून घेणार आहोत. तर बघा, साधारण एखाद मिनिट ही टोमॅटोची पेस्ट इथे मी शिजवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी पेस्ट शिजलेली आहे आणि याला मस्त असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये उकळवून घेतलेले ताजे वाटाणे म्हणजे फ्रेश मटर घालायचे आहेत आणि परतून घेतलेली मेथी. मेथी घातल्यानंतर भाजीला लागेल त्यानुसार चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा छोटा चमचा गरम मसाला. मसाला जास्त घालायचा नाही, नाहीतर भाजीची चव बिघडते. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आपली मेथी परतलेली आहे, टोमॅटोची पेस्टसुद्धा छान शिजलेली आहे आणि वाटाणे म्हणजे मटरसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत. त्यामुळे हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि मीडियम ते स्लो गॅसवर याच्यावरती झाकण ठेवून फक्त एक मिनिट या भाजीला वाफ काढायची आहे. जास्त वेळ भाजी शिजवायची नाही. साधारण एक ते दीड मिनिट या भाजीला आपण वाफ काढून घेऊया. तर मीडियम गॅसवर या भाजीला साधारण एक ते दीड मिनिट वाफ काढून घेतली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आपली भाजी व्यवस्थित अशी तयार झाली आहे. आता ही भाजी जी आहे ती आहे मेथी मटर मलाई. तर अर्थातच याच्यामध्ये मलाई येणारच. तर इथे मी अर्धी वाटी घरच्या दुधावरची साय याच्यामध्ये घातली आहे. साय व्यवस्थित फेटून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये घालायची आहे, किंवा तुम्ही याच्यामध्ये अमूलची फ्रेश क्रीमसुद्धा घालू शकता. अमूलची फ्रेश क्रीम किंवा घरची साय कुठलीही पण घालू शकता. ती घातल्यानंतर भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि क्रीम किंवा साय घातल्यानंतर भाजी जास्त वेळ शिजवायची नाही, त्यामुळे आपली जी मलाई आहे ती फाटू शकते. त्यामुळे मलाई घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तुम्ही इथे बघू शकता खूपच मस्त अशी आपली भाजी इथे तयार झाली आहे. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. खूपच मस्त क्रीमी अशी आपली भाजी इथे तयार आहे. तर अशा पद्धतीची मेथी मटर मलाई तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. खूपच मस्त आणि क्रीमी अशी आपली भाजी झाली आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे ना. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा.